सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री sanjay shirsat यांच्या अडचणीत दिवसानुदिवस वाढ होताना पाहायला मिळत आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर त्यांच्या मुलाचं प्रकरण, त्यानंतर विट्स हॉटेलचं एक प्रकरण आणि त्यानंतर माजी खासदार imtiaz jaleel यांनी सुद्धा एक प्रकरण 5 एकर जमिनीचं उकरून काढलं आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर काही संघटनांकडून imtiaz jaleel यांच्या घरावरती शेण फेकणं अशी एक पत्रक आलेलं आहे. आणि नेमकं आपल्यासोबतच imtiaz jaleel हे बोलण्यासाठी आहेत. साहेब, हे सगळं तुम्ही एकंदरीत प्रकरण समोर आणतायत सगळे, पण मात्र तुमच्या घरावरती शेण फेकण्याची धमकी येत आहे आणि शेण फेकण्याला सांगितले जात आहे.
उलट कारभार आहे हे. ज्यांच्या घराच्या समोर आंदोलन करायला पाहिजे तर ते माझ्या घराच्या समोर येऊन शेण फेकणं, याचा अर्थ हे आहे की त्यांना असं वाटतं की काही गुंडांना पाठवलं मी तर imtiaz jaleel गप्प बसणार, माझ्या विरोधात काही बोलणार नाही. मी बोलणार, मी डॉक्युमेंट सहित बोललेलो आहे आणि आताही बोलणार आहे. माझ्यावर अशा प्रकारचे भपकर धमक्याचा काहीही फरक पडत नाही. हे अशा प्रकारचे जे नेते असतात ना, त्यांच्याकडे दोनच पर्याय असतं. जेव्हा कोणी त्यांच्या विरोधात गेले तर त्यांना धमकावणं, डरावणे, एजन्सीजला त्यांच्या मागे लावणं किंवा दुसरा त्यांना विकत घ्यायचं. तर imtiaz jaleel ते विकत घेऊ शकत नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये imtiaz जलीलला तुम्ही घाबरू शकत नाही. अशा प्रकारचे किरकोळ कोणी जालन्याहून येत आहे, आम्ही शेण फेकणार, हे फेकणार करके उसमें तुम्ही या, मी स्वागत करेल तुम्हाला. तुम्ही लोकशाही मार्गाने माझ्यासोबत चर्चा करा, मी त्याच्यासाठी तयार आहे. तुम्ही मला डॉक्युमेंट्स मागा की साहेब तुम्ही याचे डॉक्युमेंट्स द्या, दाखवा आम्हाला, मी सगळं डॉक्युमेंट्स दाखवायला तयार आहे. पण अशा प्रकारचे तुम्ही हे दादागिरीची भाषा करणार असेल तर मी तुमच्यापेक्षा जास्त चांगली भाषा तुम्हाला बोलू शकते.
ते एक पत्रक आहे, त्या पत्रकामध्ये एक उल्लेख असा केलेला आहे की तुम्ही बिनबुडाचे आरोप करताय आणि एक दलित समाजाचा नेता पुढे जातोय, तुम्हाला तो दिसत नाही, तुम्हाला तो खपत नाही म्हणून असं.
एक तर हे कोण ज्ञानी लोक येत आहे, हे ब्लॅकमेलर्स आहे. त्यांचा रेकॉर्ड पोलीसवाले मला सांगत होते की साहेब त्याच्यावर इतकं सारे गंभीर हे आहे, हे जे संघटना जे लोक आहे, म्हणजे याचा अर्थ हे आहे की जसा प्रकारचा नेता त्याच्या फॉलोअर्सही तसं प्रकारचे. आणि याच्यामध्ये जाती धर्माचा काय संबंध आहे? म्हणजे आपण कोणाला पकडलं चोरी करताना तर आपण त्याची जात विचारणार आहे की बाबा तुझी जात काय आहे करके. माझे याच्या बाबतीत काहीही म्हणजे काही लोक याच्यामध्ये एक जातीचा रंग देण्याचा हे प्रयत्न करत आहे. मला त्याचा काहीही देणं घेणं नाही आहे. जे करेल, आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की फक्त हेच नाही आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये दुसरं नेतं ही आता त्यांची जात विचारू का की बाबा तुझी जात काय आहे, मग त्याच्या आधारावर मी हे करणार आहे. कोणीही असू द्या, कोणीही असू द्या, मी जे खरं आहे ते बोलणार आहे, बोलत राहणार आहे. आणि अशा प्रकारच्या चिल्लर लोकांना मी काय जास्त महत्त्व देत नाही.
बरं, मला सांगा मग म्हणजे असं म्हणता येईल का की आता हे यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, क्रिमिनल रेकॉर्डेड निघलेला आहे, मग दुसरं असं म्हणता येईल का की हे कुठेतरी पैसे वगैरे घेऊन म्हणजे हे केलं म्हणून?
हे काय आहे की हे लोक किती पैशाला 5,000 रुपये दिले असेल संजय शिरसाटने, की मी तुला एक 400 गाड्या देतो, 5,000 रुपये घे, आपल्या कार्यकर्त्यांना चहा पाणी पाजवा, आणि इम्तियाज जलीलच्या घरासमोर. आता त्यांनी 5,000 दिले, मी त्यांना 5,100 रुपये दिले, तर बहुतेक ते त्यांच्या घरा जाईल की साहेब त्यांनी 100 रुपये आम्हाला जास्त दिलेले आहे. हे चिल्लर लोक त्यांचं आयुष्य त्याच्यामध्ये गेलेलं आहे.
काय आहे काय, त्यांचं कामच एकच आहे, नेत्याच्या मागे राहून उसके अंदर हो साहेब नाही साहेब म्हणजे जिंदाबाद मुर्दाबादचे नारे लावण्यासाठी. तर ह्यांचं इतकं सारं मी तर हे सांगणार आहे, पोलिसांचीही आवश्यकता कशाला आहे इसके अंदर? पोलिसांनीही आपलं काम करावं, इसके अंदर आम्ही सक्षम आहे त्यांना असं
तुम्ही दंड ठोकवणार, तुम्ही दंड ठोकवणार.
काय आहे की तुम्ही चांगल्या रीतीने बोला माझ्याशी, मी त्याप्रमाणे तुम्हाला लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिलेला आहे. मी लोकप्रतिनिधी होतो, तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला चहा पाजून तुमचे जे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर देतो मी. पण तुम्ही हे सांगणार की आम्ही हे येणार आणि तुमच्या घरावर हे करणार आहे, तर मी तशा उत्तर देण्यासाठी सक्षम आहे.
त्यांच्याच एक खात्याचा प्रश्न आहे आणि तुम्ही एक अभ्यासू खासदार होऊन गेलेला आहात असं चर्चा देखील आम्ही ऐकलेली आहे. एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की त्यांचा जो सामाजिक न्यायमंत्र्याचा निधी जो लाडक्या बहिणीकडे वळवण्यात आलेला, जो निधी वळवत असताना मंत्रिमंडळात बैठक घ्यावा लागती, तर प्रत्येक सही करावा लागती आणि त्याच्यासुद्धा ज्या खात्याचा मंत्री आहे त्या मंत्रीलासुद्धा म्हणजे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांचीसुद्धा सही लागती, तरच तो खाता तरच ती निधी वळवला जातो आहे. मात्र हे सांगितलं नाही.
बहुतेक सरकारमध्ये निर्णय घेणारे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांनाही माहीत पडलं असेल की हे आता समाज कल्याण मंत्रालय राहिलेलं नाही आहे, हे परिवार कल्याण मंत्रालय झालेलं आहे. समाज कल्याणच्या नावाखाली आपल्या परिवाराचं कशा कल्याण करता येतं याचा सगळा पुरावा मी दिलेला आहे. आज 3 वाजता अजून तुम्हाला काही खूप मोठे पुरावे देणार आहे.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर 3 वाजता सुद्धा आज अनेक खुलासे पुढे आणणार आहेत. मग दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की समाज कल्याण राहिलं नसून आता हे परिवार कल्याण झालेला असा मोठा आरोप जो आहे माजी खासदार imtiaz jaleel यांनी यावेळी करण्यात आलेला आहे. मी न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.